Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. मालेगाव रेप केस प्रकरणी मोठी माहिती समोर. चिमुकलीला कॅडबरी दिली आणि आईनं सांगितला मन सुन्न करणारा घटनाक्रम. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील एका 3 वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून नराधमानं तिला नंतर दगडाने ठेचून संपवलं, तिची निर्घृण हत्या केली. या घटनेनंतर चिमुकलीच्या नातेवाईकांसह संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. त्या चिमुकलीसोबत काय घडलं हे आईला रस्त्यावर उतरून सांगावं लागत असेल, हे किती दुर्दैव आहे. या प्रकरणी मोठी माहिती समोर आली आहे. मालेगावच्या डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेला लैंगिक अत्याचार आणि तिची निर्घृण हत्येप्रकरणी मोठी माहिती समोर आली आहे. पीडित चिमुकलीच्या आईनं मन सुन्न करणारा घटनाक्रम सांगितला आहे. त्या दिवशी नेमकं त्या चिमुकलीसोबत काय झालं, प्रकरण कसं काय उघडकीस आलं हे जाणून घेऊयात. 3 वर्षाची ती चिमुकली, तिच्यावर झालेला अत्याचार हा माणुसकीला काळीमा फासणारा आहे. दगडाने ठेचून ठेचून तिला किडामुंग्यांसारखं त्या नराधमाने मारून टाकलं आणि या घटनेचा बनाव देखील त्यानेच केला. तिच्याच घराच्या अंगणातून तो तिला कसा घेऊन गेला हा घटनाक्रम आता त्या चिमुकलीच्याच आईने सांगितला आहे. एका आईला आपल्या मुलीसोबत त्या दिवशी काय झालं हे सांगताना काय वेदना आणि दुःख होत असेल याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. त्या चिमुरड्या जीवासोबत त्या दिवशी काय झालं आणि प्रकरणाला वाचा कशी फुटली, त्यानं कॅडबरी दिली आणि समोर आलं नराधमाचं कांड. चिमुकलीच्या आईच्या म्हणण्यानुसार चिमुकली घराच्या अंगणात खेळत होती. तुला कॅडबरी देतो असं सांगून नराधम विजय खैरनार तिला घेऊन गेला. पुढे तिला एका दुकानावर त्याने तिला कॅडबरी घेऊन दिली आणि नंतर टॉवरजवळच्या झुडपात नेऊन तिच्या अब्रूचे लचके तोडले. अत्याचारानंतर नराधम तिथंच थांबला नाही, तर त्यानं हे पाप लपवण्यासाठी तिची दगडाने ठेचून ठेचून निर्घृण अशी हत्या केली. तिचा मृतदेह त्याच झुडपात तसाच फेकून दिला आणि तो गावात घरी निघून गेला. बराच वेळ झाला, चिमुरडी कुठे दिसत नाही म्हणून आईनं तिचा शोधाशोध सुरू केला. गावकरी आणि तिच्या आईवडिलांनी मिळून अख्खं गाव पिंजून काढलं, पण चिमुरडीचा काही पत्ता लागला नाही. तिच्यासोबत खेळत असलेल्या बारक्या मुलांनी नराधमाला तिला कॅडबरी देतो म्हणून घेऊन गेल्याचं सांगितलं. त्या चिमुरडीच्या पालकांनी लगेचच त्याच्या घरी जाऊन विचारणा केली. मी तिला कॅडबरी देऊन दुकानाच्या तिथेच सोडल्याचं त्या नराधमाने सांगितलं. त्यानं स्वतः तिची हत्या केली तरीही त्याने त्या शोधात सहभागी होऊन तिला शोधण्याचं ढोंग केलं.
तिचा फोटो तिच्या घरच्यांकडून मागून घेतला. पोलिसांच्या तपासाला देखील तो योग्य पद्धतीने सहकार्य करत होता. तिला शोधण्याचं नाटक करत होता. एका हसत्या खेळत्या कुटुंबाला उद्ध्वस्त केलं आणि होत्याचं नव्हतं झालं. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS. धन्यवाद.